नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रो, बंगालचा उपसागर आणि त्याच्या मध्यभागी एक डिप्रेशन तयार झालं आहे, परंतु त्या डिप्रेशनचा प्रभाव महाराष्ट्रात तसेच देशात कोणत्याच प्रकारच्या पावसाचा अंदाज नाही, कारण या डिप्रेशनमुळे बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर तयार झाला आहे आणि चक्राकार वाऱ्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. परंतु पूर्ण त्या चक्राकार या दाबामुळे एक नॉर्मल चक्रीवादळ आहे, त्यामुळे ते पूर्ण बाष्पयुक्त ढग हे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये खेचले जात आहे आणि त्या ठिकाणी पूर्ण हवेचा वेग हा पूर्ण अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये वळवला जात आहे. त्यामुळे पूर्ण देशामध्ये वातावरण हे एक जानेवारीपर्यंत दोन हजार सव्वीस एक जानेवारीपर्यंत हे कोरडेच राहणार आहे आणि थंडीमध्ये वाढ ही होत राहणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जो लो प्रेशर तयार झालेला आहे बंगालच्या उपसागरामध्ये, त्या प्रभावामुळं वारे हे आग्नेय वायुकडून वाहत असल्यामुळे एकदम वारे कोरडे राहणार आणि त्यामुळं महाराष्ट्रात एकदम जोरदार थंडीचे वातावरण राहणार आहे आणि ही थंडी जवळजवळ सध्या तरी एक जानेवारीपर्यंत राहण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, परत वातावरणात रोजची रोज थंडीमध्ये वाढ होत राहणार आहे. तसेच एकवीस तारखेला देखील, एकवीस तारखेपासून परत थंडीमध्ये वीस ते एकवीस तारखेपासून परत थंडीमध्ये जास्त जोरदार वाढ होण्याची शक्यता आहे आणि वाढ चार अंश ते पाच अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे. काही ठिकाणी आठ अंश राहणार आहे. तर बावीस तारखेला देखील सहा अंश ते सात अंश असे सेल्सिअस तापमान राहणार आहे. मराठवाड्यामध्ये यावर्षी थंडीची जास्त लाट राहणार आहे. तसेच विदर्भ, अकोला या भागामध्ये देखील थंडीची जास्त लाट लाट राहणार आहे आणि नाशिक, पुणे या भागामध्ये देखील थंडीची जास्त जोरदार लाट राहणार आहे. तर शेतकरी मित्र, यावर्षी थंडीचे प्रमाण जास्तच राहणार आहे. तसेच ही थंडी जवळजवळ सध्या तरी रोजची रोज थंडीमध्ये जास्त वाढ होत राहत राहत राहणार आहे. तसेच चोवीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस डिसेंबर या दरम्यान देखील थंडीमध्ये जोरदार वाढ राहणार आहे. ही वाढ नाशिक, अहिल्यानगर, संभाजीनगर, बीड तसेच पुणे, सातारा या भागामध्ये पाच अंश ते सात अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे. त्यामध्ये थंडीमध्ये डिसेंबर एंडपर्यंत जोरदार वाढ राहणार आहे. तशी वाढ ही सातत्याने कायम राहणार आहे आणि एक जानेवारीला या वाढीमध्ये परत वाढीमध्ये परत जास्त वाढ होण्याची जानेवारी महिन्यामध्ये शक्यता आहे. कारण जानेवारी महिन्यामध्ये हा पुसाचा महिना निघत आहे आणि पुसाच्या महिन्यामध्ये देखील थंडी जोरदार राहण्याची शक्यता आहे. तसेच.
एक जानेवारीला आठ अंश ते सात अंश तापमान राहणार आहे. आणि शेतकरी मित्र, या थंडीमुळे महाराष्ट्रात फळबाग पिकांना तसेच कांदा पिकांनाही उपयुक्त थंडी राहणार. या थंडीमुळे आंबा पीक असेल, मोहर येण्यासाठी खूप उपयुक्त असे राहणार आहे. तसेच कांदा पिकासाठी देखील खूप उपयुक्त राहणार आहे. परंतु वातावरण हे कसल्याच प्रकारे सध्या तरी ढगाळ वातावरण नाही आणि पावसाचा एक जानेवारीपर्यंत तरी कसल्याच प्रकारे अंदाज नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनी काळजी करण्याची गरज नाही. तसेच शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज थंडी वाढत राहणार आहे. तसेच रोजच्या रोज आपल्या चॅनलवर रोजचे रोज हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.